मित्रांनो, क्लर्क मुख्य 2019 मध्ये प्रश्न विचारलेला होता. एका माणसाचे उत्पन्न 50% कमी झाले, नंतर कमी झालेले उत्पन्न 50% वाढले, तर त्याचा शेकडा तोटा किती असणार आहे? काय करणार? त्या माणसाचं मूळ उत्पन्न दिलेलं आहे का? नाही, सगळं टक्क्यांमध्ये आहे. म्हणून काय करायचं, त्या माणसाचं उत्पन्न 100 रुपये मानायचं. 100 रुपये त्याचं उत्पन्न होतं. म्हटलं काय, सुरुवातीला 50% कमी झाले, मग 50% कमी झाले म्हणजे उरलं काय, 50% उरलंय. ठीक आहे. हां, आता काय झालं, काही दिवसानंतर हे कमी झालेलं उत्पन्न पुन्हा 50% वाढलं. मग 50% वाढलं म्हणजे काय, 100 मागे 50ने वाढ, म्हणून गुणिला 150 भागीला 100 करणार. झालं. आता अंश आणि छेदामध्ये भाग देऊन टाकायचा. 100 100 कट झाला, 0 0 कट झाला, 0 0 कट झाला, उरलं काय मित्रांनो, 15 5 75 येतंय. म्हणजे त्याचा आता जे उत्पन्न असणार आहे ते किती राहिलंय, 75 रुपये. सुरुवातीला किती मानलं आपण, 100 रुपये. 100 रुपये उत्पन्न होतं ते आता 75 रुपये राहिलंय. म्हणजे आता हे जे 50% घट 50% वाढ असं होऊन सुद्धा त्याचा जो तोटा आहे तो 25 रुपयाचा होताना आपल्याला दिसतोय. म्हणून पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असणार.